डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृतीचं दहन केलं, कारण मनुस्मृती हा ग्रंथ मानवता विरोधी आहे, स्त्रियांचं अवमूल्यन करणारा आहे, जाती धर्मामध्ये भेदभाव निर्माण करणारा आहे आणि म्हणून भारतीय संविधानामध्ये डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलच्या माध्यमातून या देशाची व्यवस्था कशी असावी याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. परंतु भाजपा सरकार आल्यानंतर एकीकडे संविधान नष्ट करू आणि मनुस्मृती लावू याचा प्रारंभ म्हणून महाराष्ट्राच्या शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचं प्रकरण टाकण्याचा प्रयत्न दिलीप केसरकर जे शिक्षण मंत्री आहेत ते करतायत, त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. याबद्दल माननीय जितेंद्र आव्हाडजींनी जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये काही तांत्रिक चुका म्हणून अनावधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर्स फाडले गेले, त्याबद्दल त्यांनी माफी मागितलेली आहे. त्यामुळं फुले शाहू आंबेडकरी विचारांचे पुरस्कर्ते म्हणून जितेंद्र आव्हाड हे संबंध महाराष्ट्राला नव्हे तर देशाला परिचित आहेत. माझा मुद्दा असा आहे की शालेय शिक्षणामध्ये एकीकडं कृत्रिम बुद्धिमत्तेचं शिक्षण जगामध्ये सुरू असताना धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर अशा पद्धतीची मनुस्मृती लागू करून ते संविधानाचा अवमान करत आहेत. मूळ मुद्द्यापासून ते जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी प्रति आंदोलन भाजपा आणि आर एस एस करते आहे. माझा प्रश्न त्यांना आहे की यापूर्वी महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा थोर संत असतील, यांच्याबद्दल आर एस एसच्या ज्या ज्या नेत्यांनी, भाजपाच्या नेत्यांनी ज्या भूमिका मांडलेल्या आहेत, ज्या विरोधी भूमिका मांडल्या आहेत, एकोणीसशे अठ्ठेचाळीस संघाने जंतर मंतरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो जाळलेला आहे, जे संविधान जाळलेलं आहे, याच्या बाबतीमध्ये आर एस एसने आणि भाजपाने कधी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे भाजपाचं हे जे आंदोलन आहे हे ढोंगी आंदोलन आहे. आंबेडकरी जनता, फुले आंबेडकरी जनता हे जाणून आहे आणि त्यामुळं जर शालेय शिक्षणामध्ये जर मनुस्मृतीचं प्रकरण घालण्याचा अट्टहास जर भाजपा शासनानं केला तर तो हाणून पाडण्यासाठी आर पी I secular आणि जे जे बाबासाहेबांवर, फुल्यांवर, शाहूंवर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर प्रेम करतात, जे संत परंपरा जोपासतात, जे मानवतेवर प्रेम करतात, असे सर्व लोक पुन्हा रस्त्यावर उतरतील आणि भाजपाचा हा डाव हाणून पाडतील याच्याबद्दल माझ्या मनातील मात्र शंका नाही. आणि आम्ही सर्वजण जितेंद्र आव्हाड यांच्या पाठिंबा पाठीशी आहोत हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची पत्रकार परिषद होती. धन्यवाद.